बाप नावाचं पात्र निघून जाऊ द्या गाड्या हो, तुम्हाला तुमचं माहेर पण संपलं गाड्या. आई बाप आहे तोपर्यंत हे प्रेम आहे गाड्या हो. पुन्हा एकदा आयुष्यातून आई आणि बाप निघून गेलं ना, भाऊ किती पण श्रीमंत असू द्या गाड्या हो, ए पण आई एवढं प्रेम आणि बापा एवढं प्रेम जगातलं दुसरा कोणी देऊ शकत नाही. अरे कांदे बटाटे चटणी मिटन मसाला देण्याच्या वस्तू असतात का रे कुठं? पण याच लेकी दारात जाऊ द्या बापाच्या गाड्या हो आणि आईच्या दारात जाऊ द्या, कधीच पिशवी तुमची रिकामी जाऊन देणार नाही. पण आईने जाऊ द्या आणि बाप जाऊ द्या, तुम्ही पिशवीच काय पण दुसरी कुठली पण वस्तू घेऊन जा गाड्या हो, ती पिशवी तुमची रिकामीच राहणार गाड्या हो. एवढं प्रेम आहे बापू जगातला कोण करत असेल ना तर तिचे नाव आहे आई. तुम्हाला माहिती करता सांगतो, या आईनं तुमच्यासाठी काय केले. ज्यावेळेस तुमची परिस्थिती हालाकीची होती, गरिबीची परिस्थिती होती ना, त्या अशा पडत्या काळामध्ये त्या मायमाऊलीनं या फोटोमध्ये बसलेल्या आईनं या पोटाला हजार वेळा असं पीळ मारून माई बाप उपाशी आणि पाणी पिऊन झोपलेली माय. पण ते उपकार कुणाला माहिती आहेत माय बाप? कधीतरी आठवण रे, त्या आईला सुद्धा एवढा जीव असतो, तिला आईला सुद्धा वाटतं की माझ्यावरती प्रेम केलं पाहिजे. आज खरं सांगू का, या लेकींना आणि या सुनांना तुम्हाला सुखाचे दिवस कोणामुळे असतील ना, तर या फोटो मधल्या असणाऱ्या आईमुळे आहेत माय बापू. केवढे अनंत उपकार आईचे आहेत माय बापू. या आईनं तुमच्यावरती काबाड कष्ट करत असताना माहिती करता सांगू, तिच्या आईच्या अंगावरची फाटलेली तुम्ही साडी हजार.